दहिवडी फलटण रोडवर खताळवस्ती नजीक यशवंत खांडे हे आपल्या ट्रॅक्टरमधून मका घेऊन घरी चालले असताना त्यांच्यावर प्रसाद नितीन साखरे याने जीवघेणा हल्ला केला. यावेळी झालेल्या झटापटीत प्रसाद साखरे यालाही दुखापत झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार प्रत्यक्षदर्शी लोकांनी पोलिसांना ही घटना कळवताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिकाही तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. ट्रॅक्टरमध्ये यशवंत खांडे यांच्यावर प्रसाद साखरे याने स्वतःच्या शर्टमधून लपवलेला कोयता बाहेर काढून खांडे याच्यावर सपासप वार केल्यानंतर प्रसाद साखरे हा स्वतः दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झाला. यामध्ये यशवंत खांडे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. यावेळी झालेल्या हल्ल्यात यशवंत खांडे यांच्या दोन्ही पायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. या घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी तात्काळ आपले पथक पाचारण केले. खांडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याचं समजताच दहिवडीतील खांडे यांची भावकी आणि नातेवाईक तसेच दहिवडीकर रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. जमिनीच्या आणि रस्त्याच्या वादातून ही गंभीर घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.